वाढत्या वयाबरोबर अनेक वृद्धांना एकटेपणाचा सामना करावा लागतो. काही जण कुटुंब असूनही एकटे पडतात. अशा वृद्धांना वृद्धाश्रमात आधार मिळतो, जिथे ते आपल्यासारख्या इतर ज्येष्ठांबरोबर सुखदुःख वाटून घेतात. समान परिस्थितीत राहणारे हे लोक केवळ मित्रच मानत नाहीत, तर एकमेकांचा आधारही बनतात. अशाच एका सुंदर कथेचा साक्षीदार गुवाहाटीमधील वृद्धाश्रम ठरलाय. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत करते. 65व्या वर्षी कोणी प्रेमात पडू शकतं का? प्रेमाला वेळ काळ नसतं, ते खरंच आहे का? तर मंडळी, याचं उत्तर आहे हो. ही गोष्ट आहे आसामची. आसामच्या बोकाखट येथील पद्मेश्वर यांना गेल्या वर्षी जानेवारीत गुवाहाटीच्या बेलटोला भागातील वृद्धाश्रमात दाखल करण्यात आलं. ते एका कुटुंबासाठी घरगुती मदतनीस होते. मात्र मालकाच्या मृत्यूनंतर मालकाच्या सुनबाईंनी त्यांना बाहेर काढलं आणि त्यांना वृद्धाश्रमाचा आश्रय घ्यावा लागला. दुसरीकडे तेजपूरच्या जयप्रभा यांना त्यांच्या भावाच्या मृत्यूनंतर पुतण्याने घराबाहेर काढलं. त्या प्रमोद तालुका स्मारक वृद्धाश्रमात दाखल झाल्या. जयप्रभा वृद्धाश्रमात दाखल झाल्यानंतर त्यांनी एका गोड गाण्याचा आवाज ऐकला, बिहू गाणं. त्या आवाजाचा शोध घेत जयप्रभा पद्मेश्वरांपर्यंत पोहोचल्या. त्यांनी त्यांच्या गाण्याचं कौतुक केलं आणि दोघांमध्ये संवाद सुरू झाला. काळानुसार त्यांचा एकमेकांवरील विश्वास आणि आपुलकी अधिकच दृढ झाली. वर्षभरानंतर 65 वर्षीय जयप्रभा आणि 31 वर्षीय पद्मेश्वर यांनी लग्नाचा निर्णय घेतला. त्यांच्या निर्णयाला वृद्धाश्रमातील लोकांचा भरभरून पाठिंबा मिळाला. वृद्धाश्रमातील कुटुंबासारख्या लोकांनी लग्नाची सर्व जबाबदारी उचलली आणि सुंदर सोहळ्याचं आयोजन केलं. वृद्धाश्रमाचे प्रमुख उत्पल हर्षवर्धन म्हणाले, ते दोघे सुरुवातीपासूनच एकमेकांच्या सहवासात आनंदी असायचे. सुरुवातीला वयामुळे थोडा संकोच वाटला, पण त्यांनी सर्व चिंता दूर सारून लग्नाचा निर्णय घेतला. लग्नासाठी क्राउड फंडिंगचा वापर करण्यात आला. या सोहळ्याला सुमारे 4000 पाहुणे उपस्थित होते आणि सर्वांसाठी भोजन आणि आदरातिथ्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यांनी विवाह सोहळ्याची जबाबदारी घेतली आणि पद्मेश्वर व जयप्रभा यांना एकत्र राहण्यासाठी त्या वृद्धाश्रमातच सोय केली. आता हेच त्यांचं घर आहे आणि तिथे राहणारे लोक हे त्यांचं कुटुंब आहे. आयुष्यात अनेक संघर्ष आणि दुःखाचा सामना केल्यानंतर अखेर या दोघांनाही आनंदाचा ठेवा मिळाला. मंडळी, स्वतःसाठी जगण्यात आणि स्वतःच्या आनंदाचा आचार विचार करण्यात काहीच गैर नसतं, नाही का? तुम्हाला ही सुंदर कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच इनसाइड स्टोरीसाठी इनसाइड स्टोरीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.